हॅलो आणि नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? तर आज मी आहे ना बनवणार आहे कोळंबीचं भुजणं, त्याचबरोबर सौंदाळे मासा फ्राय. सर्वात आधी बाजारातनं मी हे मासे आणले होते, एका ताटात काढून घेतले आणि कोळंबी मला एवढी भेटली होती शंभर रुपयाला, त्याचबरोबर सौंदाळेसुद्धा एवढे शंभर रुपयाचे मी आणले होते बाजारातून. ताजे होते मासे चांगले, त्यांना एका मी प्लेटमध्ये काढून घेतले आणि एका स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलं होतं एक एक वेळा. आता हे सर्व मी पहिल्यांदा साफ करून घेणार आहे. सर्वात आधी मी कोळंबी साफ करून घेणार आहे आणि त्याचं भुजणं बनवणार आहे. त्याच्यानंतर सौंदाळे फिश फ्रायची आपण रेसिपी बघूयात. तर इथे कोळंबी मी साफ करायला घेतली होती आणि बराच वेळ गेला होता त्यामध्ये माझा. तर कोळंबी आहे ना मी अशा पद्धतीने साफ करून घेतली होती, ह्याच्या अंगावरचे शेल काढून घेतले होते आणि त्यानंतर ह्याच्या आतला आहे ना काळा धागा असतो तो पण काढून घ्यायचा, ते जास्त महत्त्वाचं असतं काढून घेणं. तर अशा पद्धतीने आहे ना सर्व कोळंबी मी काढून साफ करून घेतली होती. आता हे पाण्यातून स्वच्छ धुवून घेणार आहे मी. कोळंबी आपली साफ करून झालेली आहे आणि भुजणं बनवण्यासाठी मी इथे सर्व तयारी करून घेतलेली आहे. मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा, स्वच्छ धुतलेली कोळंबी, थोडंसं हिरवं वाटण, बटाट्याच्या चकत्या, एक मध्यम आकाराचा बटाटा तुम्हाला अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे गोल चकत्या. आता आहे ना भुजणं बनवण्यासाठी सर्वात आधी पॅनमध्ये कच्चा कांदा आपल्याला ॲड करायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे हिरवं वाटण मी ॲड करणार आहे. हिरवं वाटण किंवा आलं लसूण पेस्ट काहीही तुम्ही ॲड करू शकता. त्याचबरोबर स्वच्छ धुतलेल्या बटाट्याच्या चकत्या आणि आता इथे थोडे थोडे घरगुती मसालेसुद्धा आपण ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट आणि एक चमचा घरगुती मसाला. हे सर्व मी हाताने मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून सर्व मसाला छान असा मिक्स होऊन जाईल. बटाटे आपण नंतर मिक्स करूयात, त्याआधी आपल्याला कोळंबी ॲड करायची आहे आणि सर्व मसाल्यामध्ये ही कोळंबी आपल्याला छान अशी हातानेच मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाला कोळंबीला छान असा लागला जाईल. आणि त्यानंतर आपल्याला बटाटेसुद्धा ह्यामध्ये हातानेच मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा लिंबाचा रस. हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी आपण ॲड करणार आहोत, कारण की बटाटा शिजण्यासाठी आपल्याला थोडासा पाण्याचा वापर करावा लागेल. आणि मी वरतून कच्चं तेल ॲड करणार आहे. सर्व चमच्याने मिक्स करून घ्यायचं थोडंसं अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हे भांडं आपल्याला गॅसवरती किंवा मी इथे इंडक्शन वापरणार आहे, इंडक्शनवरती अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. गॅस ऑन करायचा आहे आणि झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ पंधरा मिनटं झाकण ठेवून आपण ते शिजवून घेऊयात. आता भुजणं शिजतंय तोपर्यंत इथे सौंदाळे मी साफ करून घेणार आहेत. छोटे छोटे मासे बघायला खूप छान वाटतात, ह्यांचा रंग पण छान असा चमकत होता. तर आता मासे साफ करायला घेऊयात एक एक करत.
मासे साफ करायला अगदी सोपं आहे, सेम टेक्निक आपल्याला यूज करायची आहे. ही कैची आहे ना मी फक्त मासे साफ करण्यासाठी ठेवली होती, त्याचाच उपयोग करून घेत आहे. विळीवरती पण तुम्ही करू शकता आणि जर चाकूने करत असाल तर जरा सांभाळूनच करा, नाहीतर बोट वगैरे कापण्याची शक्यता असते. ह्याच्या साईडचे पंख वगैरे कापून घेतले की डोक्याकडचा भाग असा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पोटातली घाण काढून घ्यायची आहे. मासे आकाराने लहान आहेत आणि त्यामुळे साफ पटापट करून झाले होते, जास्त घाणही नव्हती ह्याच्या पोटामध्ये. तर सर्व मासे अशा पद्धतीने मी साफ करून घेतले आणि स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मासे साफ करून झालेले आहेत आणि तोपर्यंत इथे आपलं भुजणंही शिजून तयार झालेलं आहे. पंधरा मिनटं छान अशी उकळी आल्यानंतर भुजणं शिजून तयार आहे. कुठलीही फोडणीची वगैरे गरज नाही आहे. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते बनवण्याची. मी अशा पद्धतीने हे बनवलं होतं, तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल ही चव. आणि त्याचबरोबर अतिशय कमी वेळामध्ये हे तयार झालेलं आहे. बटाटा शिजला म्हणजे इथे आपलं भुजणं तयार झालेलं आहे. तर आता मी गॅस हे बंद करून टाकते आणि झाकण ठेवून देते. तोपर्यंत माश्यांना आपण छान असा मसाला लावून घेऊया आणि हे थोडा वेळ आपण मॅरिनेशन करायला ठेवणार आहोत. मी इथे हिरवं वाटण वापरलेलं आहे, आलं लसणाची पेस्टसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आवडीनुसार मसाले ॲड करायचा आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. माशांना सर्व मसाला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आणि ह्यामध्ये आंबटपणासाठी मी थोडंसं कोकम आगळ वापरणार आहे. लिंबाचा रस वापरू शकता किंवा कोकम आगळ वापरलात तर चालेल. पुन्हा एकदा आपण सर्व छान असं मिक्स करून घेऊयात आणि बाजूला ठेवून देऊयात दहा मिनिटासाठी. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढा वेळ तुम्ही बाजूला ठेवून देऊ शकता. मासे मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलेलं होतं, आता ते छान मॅरिनेशन झालेले आहेत. मी इथे फ्राय करण्यासाठी तयारी करून घेत आहे. थोडासा बारीक रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडंसं तांदळाचं पीठ, त्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडीशी लाल तिखट. सर्व छान हाताने मिक्स करून घेतलं. पॅनसुद्धा इथे गरम करायला ठेवला होता तेल टाकून. मासे तुम्ही बघू शकता छान मॅरिनेशन झाले होते. आता हे सर्व मासे एक एक करत मी रव्यामध्ये पहिल्यांदा घोळवून घेणार आहे आणि सर्व घोळवून झाल्यानंतर मग फ्राय करून घेणार आहे.
रव्यामध्ये घोळवलेले मासे एक एक करत छान असे पॅनवरती ठेवून दिले आणि फ्राय करायला घेतले. वरतून अगदी हलकंसं तेल वापरलं होतं. पॅन नवीन होता त्यामुळे त्यावरती तेल राहत नव्हतं, पण थोडं थोडं तेलाचाच वापर करून आपण मासे छान असे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्याचबरोबर वरतून फ्रेश कढीपत्तासुद्धा मी ॲड केलेला आहे. कढीपत्त्याचा छान फ्लेवर माशांमध्ये उतरतो आणि चव अजून छान लागते. अल्टीपल्टी करून मासे दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजून घेतले होते. कुरकुरीत सौंदाळे रवा फ्राय आपला तयार आहे आणि रंग तर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. चव पण खूपच छान लागते या माशांची. सोलकढीसुद्धा मी बनवली होती. नारळाचं दूध घेतलं होतं घट्टसर एका भांड्यामध्ये, त्यामध्ये थोडंसं थ-, गार पाणी ॲड केलं आणि थोडीशी कोकम आगळ, चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर छान असं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. सोलकढीचा रंग अतिशय छान दिसतो आणि ह्यामध्ये कोकम आगळच तुम्ही ॲड करा. कोकम आगळ पित्त मारण्याचं काम करतं आणि शरीराला थंडावासुद्धा देतं. यामध्ये मी थोडासा कढीपत्तासुद्धा फ्रेश असा ॲड केलेला आहे. कढीपत्तासुद्धा पित्त मारण्याचं काम करतं आणि आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायद्याचं आहे. तर सोलकढी बनवून झाली होती. जेवणाची ताट तयार करायला घेते. त्याआधी मी इथे कोळंबीचं भुजणं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि किती सुरेख रंग आलेला आहे. भुजणं अगदी कमी वेळामध्ये आपण तयार केलेलं आहे. कुठल्याही फोडणीचा वापर न करता इथे भुजणं तयार झालेलं आहे. जेवणाचं ताट मी आता तयार करून घेते आहे. तर मंडळी, इथे जेवणाचं ताट मी तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ज्वारीची भाकरी बनवली होती, त्याचबरोबर सौंदाळे मासा फ्राय झालेला आहे, थोडासा भात, थोडीशी सोलकढी आणि त्याचबरोबर कोळंबीचं भुजणं. खूप कमी वेळामध्ये आपण ही फिश थाली तयार केलेली आहे. कोळंबीचं भुजणं तर अप्रतिम झालं होतं चवीला, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागत होतं आणि त्याचबरोबर सौंदाळेसुद्धा छान असे फ्राय झाले होते. मासे ताजे होते त्यामुळे चवीलासुद्धा खूप छान लागत होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर रेसिपी जर आवडली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही खा प्या, मस्त एन्जॉय करा आणि काळजी घ्या.